महाराष्ट्रातून हमी भावानं 18,50,000 टन सोयाबीन खरेदीस केंद्र सरकारची मंजुरी. 9,860 कोटी रुपयांच्या खर्चालाही मान्यता. मध्य प्रदेशात लाडक्या बहिणींना कोट्यवधी रुपये, आजवर 40,000 कोटींहून अधिक पैसे दिल्याची मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची माहिती. कोल्हापूरच्या वैभवाचा श्वास पुन्हा एकदा कोंडला. रंकाळा तलावात पुन्हा एकदा जलपर्णी. प्रदूषणामुळे रंकाळा तलावाला पुन्हा धोक्याची घंटा. भाजपचा महाविकास आघाडीला शह देण्याचा प्रयत्न. मविआचे अनेक नेते भाजपात प्रवेश करणार. कोल्हापुरातील नेत्यांचा भाजपात पक्षप्रवेश. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत होणार हा पक्षप्रवेश. मोथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशानंतर आता पोहोचलं ओडिशात. ताशी 100 किलोमीटरनं वाहिले वारे. किनाऱ्यावरील घरांचं नुकसान. महाराष्ट्रात शुक्रवारपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता. प्रशांत किशोर यांना निवडणूक आयोगानं बजावली नोटीस. किशोर यांचं नाव पश्चिम बंगाल आणि बिहार या दोन्ही राज्यांच्या मतदार यादीत. निवडणूक आयोगानं त्यांना 3 दिवसात बाजू मांडण्याचे दिले निर्देश. बिहार निवडणुकीपूर्वी आरजेडीनं घेतला मोठा निर्णय. 27 गद्दारांची पक्षातून हकालपट्टी. पक्षाविरुद्ध कारवायांमध्ये सहभागी असल्याचा केला आरोप. वनडे सामन्यानंतर आजपासून भारत ऑस्ट्रेलियामध्ये T20 सिरीजचा थरार सुरू. आज दुपारी रंगणार पहिला सामना. पुण्यात महायुतीचा नवीन वाद समोर. महाराष्ट्र ऑलिम्पिक निवडणुकीवरून वाद. महासचिवावर गुन्हा दाखल झाल्यानं खळबळ. पंढरपुरात कार्तिकी एकादशीची जय्यत तयारी सुरू. विठ्ठल मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला एकादशीच्या तयारीचा आढावा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.